नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीनाथ सुरेश बाळा लांजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज बघणार आपण डोंगर प्लॉट. चला मग, हे बघा शेतकरी मित्रांनो, डोंगर प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. डोंगर प्लॉटची क्वालिटी चांगली आहे. डोंगरामध्ये सुपर क्वालिटीचा माल आहे. डोंगराची एकदम साईज बीज मस्त आहे. डोंगरात तीन महिन्यात झालेला आहे. डोंगराचा गोट्यात आलेला आहे. डोंगराचे पाणी सोडणे ठिबक पद्धतीने करलं आहे. इथे बघ नळ्या बघू शकता आपण. हे बघा, म्हणजे ठिबकने पाण्याचा म्हणजे कमी वेळाचा पण भारी फायदा होतो. क्वालिटी भारी आहे. डोंगर कोंडी लागले आहे. जवळपास पंधरा ते एक ते महिनाभर निघू शकते डोंगर. म्हणजे बी तयार होऊन जातं आपल्याला पुढची कांदे लागवड करायला. बघू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशी व्हिडिओ बघायला माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.